तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज काय माहिती घेणार आहोत ही उत्सुकता असेलच किंवा तुम्ही थंबनेल बघितलं असेल का आपण आज अमावस्या पौर्णिमेबाबतीत काय जे आहे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या डाळिंब शेतीवर किंवा जे काही आपले फळवर्गीय पिकं आहेत किंवा त्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेचा आपल्या जे काही पीक आहे ह्या पिकावर काय परिणाम होतो किंवा होत नाही हे आपण आज पाहणार आहोत. तर चालू करूया आपण आजच्या व्हिडिओला. तत्पूर्वी जे कोणी चॅनलला नवीन असताल अशा शेतकऱ्यांनी चॅनलला जे आहे हे पहिलं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ पाहून झाल्याच्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करायचा आहे आणि एक छान कमेंट करायची आहे. त्यासोबतच शेजारीच लाईक कमेंटच्या शेजारीच एक हाईपचं बटन आहे, ते हाईपचं बटनही तुम्ही दाबायचं आहे. हाईपचं बटन दाबायचं आहे. मित्रांनो, इथे काय तुम्हाला हाईपचं बटन वगैरे दाबलं तुमचे कुठलेही काही पैसे वगैरे काही कट होत नाहीत, फक्त चॅनलला पॉईंट भेटतात. जर तुम्हाला खऱ्याने जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही ते एक हाईप करू शकता. तिथे हाईप केल्याच्यानंतर जे आहे आपल्या चॅनल मोठं होण्यास आपल्याला जे आहे ही मदत मिळते. त्यात तुमचे काही पैसे वगैरे काही जात नाहीत. काहींच्या मनात शंका येते आपण हाईपचं बटन दाबल्यानंतर पैसे वगैरे जातील का काय, तर तसं काही होत नाही. तर आपला जो विषय आहे तो म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमेचा आपल्या झाडावर काही परिणाम होतो का? तर नक्कीच 100% मित्रांनो, अमावस्या पौर्णिमेचा जे काही आपलं डाळिंबाचं पीक आहे किंवा जे काही फळवर्गीय पीक आहेत, इतर पिकातही होतो, पण जे काही फळवर्गीय पिकं आहेत ही झाडं मोठाली असतात, तर यांच्यावर याचा परिणाम हा जास्त होतो. ज्यावेळेस अमावस्याचा जो पिरियड चालू असतो, अमावस्याच्या पिरियडमध्ये जे आहे चंद्र हा नसतो, पूर्ण ही अंधारी रात्र असते. अशा वेळी जे झाडामध्ये जे आहे हे अन्ननिर्मितीची जी क्रिया आहे ही बऱ्यापैकी कमी होऊन जाते आणि अपटेकचं प्रमाणही बऱ्यापैकी थांबले जातं. झाडाचं पाणी पिण्याचं प्रमाण जे आहे हे खूप कमी असतं आणि पौर्णिमेच्या काळामध्ये मात्र ते अधिक प्रमाणात असतं. पौर्णिमेचा जो पिरियड असतो किंवा चंद्राचा जो पिरियड असतो, ज्यावेळेस चंद्र निघतो, ज्या ज्या रात्री चंद्र असतो त्या त्या टाईम त्या त्या रात्री झाड जे आहे हे आपलं पाणी जास्त पित असतं आणि पाणी जास्त पिलं तर त्याचे खतं वगैरे हे जास्त प्रमाणात झाडामध्ये खेचले जातात. तर हे नेमकं कसं पद्धतीनं घडतं यावर बी आपण थोडीशी चर्चा करूया. आपण बघा, शाळेत असताना जवळजवळ सर्वजण शिकलेला आहोत का गुरुत्वाकर्षण बल, जे काही गुरुत्वाकर्षण बल असतं तर कुठलीही वस्तू जी आहे ही गुरुत्वाकर्षण बलाकडे खेचली जाते. जसे की समजा एखादी वस्तू वर फेकली तर ती गुरुत्वाकर्षण बलाने ती खालीच येते आणि गुरुत्वाकर्षण बलाच्या कक्षेच्या बाहेर जर गेली तर ती जमिनीवर येत नाही. म्हणजे हाच तो प्रकार आहे का गुरुत्वाकर्षण बल. तर इथं गुरुत्वाकर्षण बल कार्य करतं ते म्हणजे तुमचं चंद्राचं. तर चंद्राचं गुरुत्वाकर्षण बल ज्यावेळेस चंद्राची रात्र असते त्या टायमाला गुरुत्वाकर्षण बल जे आहे हे चंद्राचं जे असतं हे खूप, चंद्र जे आहे हा पृथ्वीच्या जवळ आलेला असतो, त्यामुळे गुरुत्वाकर्षण बलाच्या क्रियेमध्ये जे आहे हे जे आपलं जे काही पाणी असतं हे पाणी चंद्राकडे जे आहे हे खेचलं जातं. बघा, एवढा मोठा समुद्र आहे पण त्या समुद्राला सुद्धा ओहोटी येते, आपण त्याला ओठी म्हणतो. ज्यावेळेस चंद्राची रात्र येते त्यावेळेस समुद्राचं पाणी हे मागं मागं जायला लागतं, कारण चंद्र जे आहे त्याच्या गुरुत्वाकर्षण बलाच्या जोरावर ते पाणी त्याच्याकडे खेचून घेतो, खेचण्याचा जो आहे प्रयत्न करतो. तीच जी क्रिया आहे जी आपल्या ही झाडामध्ये घडते. तर होतं काय मित्रांनो, ज्यावेळेस आपलं जे झाडं आहे ज्यावेळेस आपण खालून जमिनीमार्फत जे पाणी देतो, पाण्यासोबत जे काही खतं देतो, तर ज्यावेळेस चंद्राची रात्र असते त्या टायमाला पाणी हे वर खेचलं जातं. गुरुत्वाकर्षण बलानं आपण जे काही जमिनीमध्ये पाणी देतो ते पाणी गुरुत्वाकर्षणाच्या बलाच्या याने ते खेचलं जातं वरती, आणि ज्यावेळेस ते खेचलं जातं त्याबरोबरच तुमचं जे पाणी जे आहे हे पण पाण्यासोबत तुमचे खतंही झाडामध्ये जे आहेत हे शेंड्यापर्यंत जे आहेत हे पोहोचवल्या जातात मित्रांनो. हे 100% सत्य आहे मित्रांनो. आपले पूर्वज जे आहेत हे खूप हुशार होते, त्यांचं राहणीमान साधं होतं पण ते बुद्धीनं खूप हुशार होते. ज्यावेळेस चंद्राची रात्र असायची तर ते आपल्या पिकाला रात्री पाणी द्यायचे, का तर ते पाणी जास्तीत जास्त झाडामध्ये जावं आणि त्या पाण्याचा जो आहे झाडाला आपल्या जो आहे तो फायदा व्हावा. त्यामुळे ते ज्यावेळेस चंद्राची रात्र असायची त्यावेळेस ते रात्री पाणी द्यायचे. ज्यावेळेस मोठा असायच्या तर ते मोठ रात्री चालवायचे चंद्राची रात्र असताना. त्यानंतर इंजिन वगैरे आले, मोटरी वगैरे आल्या, पण तरीही जोपर्यंत ती पिढी होती तोपर्यंत ते पाणी जे आहे त्यांची देण्याची जी क्रिया होती ही रात्री जास्त असायची, कारण त्यांना माहिती होतं का चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे पाणी जे आहे हे झाडाच्या प्रत्येक पाल्यापर्यंत पोहोचवलं जातं, झाडाच्या शेंड्यापर्यंत पोहोचवलं जातं. याच्यामागं कारण एकच आहे, फक्त गुरुत्वाकर्षण बल. ते जमिनीतलं पाणी झाडामध्ये जे आहे हे झाडाच्या मार्फत जे आहे ते खेचण्याचे जे आहे हे प्रयत्न केला जातो आणि ते जसं पाणी जेवढं पाणी जास्त खेचलं जातं तेवढं पाणी तुमच्या झाडाच्या शेंड्यापर्यंत जातं आणि त्यासोबतच तुमचे जे काही खतं असतात हे खतंही झाडाच्या शेंड्यापर्यंत येतात. तर अशा पद्धतीने जे आहे ही जी पौर्णिमेच्या काळामध्ये चंद्राच्या जे जी जी रात्र चंद्राची आहे त्या चंद्राच्या रात्रीच्या पिरियडमध्ये हा प्रकार मित्रांनो 100% घडतो. तुम्ही एक गोष्ट शेती करताना अनुभवली असेल डाळिंब शेतकऱ्यांनी का बघा, काही पिरियड असा येतो का त्या पिरियडमध्ये झाडावर जर कळी अवस्थेत जर प्लॉट असेल तर फ्लावरिंग खूप जबरदस्त येते आणि काही दिवस फ्लावरिंग होत नाही आणि पुन्हा काही दिवसांनी पुन्हा फ्लावरिंग चालू होते. तर तुम्ही जर ते जर थोडासा विचार केला असेल किंवा तुम्ही थोडं डोक्यावर जर जोर दिला तुमच्या लगेच लक्षात येईल का तुम्ही कुठल्या पिरियडमध्ये कुठले खतं वगैरे दिली ती आणि त्या टायमाला तुमच्या झाडामध्ये बदल झाला. नेमकं त्या टायमाला जर तुमच्या काही थोड्याफार तारखे ध्यानात असताल तर त्या तारखे जर तुम्ही बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल का तो पिरियड कुठला होता. आणि फळ फुगवण अवस्थेमध्ये हाच प्रकार घडतो, जास्तीत जास्त फळ पाणी जे खेचलं जातं आणि पाण्याबरोबर खतं ओढले जातात.
त्याचबरोबर त्यामुळे ते ज्या काय फळाची फुगवण जी आहे ही 8 ते 10 किंवा 15 दिवसापर्यंत खूप छान होते. त्यानंतर काही काळापुरतं थांबते आणि पुन्हा चंद्राची रात्र चालू झाली का पुन्हा जे आहे तुमची फळांची जी आहे फुगवण ही चालू होते. आणि तोच प्रकार कळीमध्येही घडतो. ज्यावेळेस अंधारी रात्र असते त्या टायमाला झाडाची जी कळी आहे हे निघण्याचं प्रमाण खूप कमी असतं, पण ज्यावेळेस चंद्राची रात्र चालू होते त्यावेळेस जे आहे तुमचं फ्लावरिंगचं प्रमाण हे झाडावर हे तुम्हाला जास्त दिसतं. या विरोधात अमावस्या, आता अमावस्याला नेमकं काय घडतं ते पण आपण पाहिलं पाहिजे, तरच आपल्याला सगळं जे आहे हे व्यवस्थित समजेल. तर ज्यावेळेस अमावस्या असते त्यावेळेस झाडात कुठल्याही प्रकारचं जे आहे हे पाणी खेचलं जात नाही, झाड त्या काळात खूपच पाणी कमी पितं. आणि अशा वेळेस जे आहे ज्यावेळेस अंधारी रात्र असते त्यावेळेस मित्रांनो झाडात इथे जे काही अन्न तयार झालेलं आहे ह्या पालवीमध्ये जे काही अन्न तयार झालेलं असतं तर झाड हे काडीमध्ये जे आहे हे रिवर्स करून देतं. थोडक्यात ते स्टोअरच करण्यासाठी सुरुवात करतं, ते वापरत नाही वरती अजिबात. प्रोडक्शन करण्यासाठी ते कुठलंही जे अन्न जे ते एवढं जे काही तयार झालं आहे ते वापरत नाही, ते झाडामध्ये जे आहे हे स्टोअर करण्याचं काम करतं. जिथं जेवढं अन्न तयार होईल तेवढं ते काडीमध्ये जे आहे हे रिवर्स करून देतं. आणि ज्यावेळेस चंद्राची रात्र चालू होती त्या टायमाला ह्या काडीतून पुन्हा हे अन्न जे आहे तुमच्या मग फ्लावरिंगसाठी किंवा फळांचा विकास होण्यासाठी जे आहे ते वापरलं जातं. तर अशा पद्धतीने जे आहे हे कार्य करीत असतं अमावस्या आणि पौर्णिमा आपल्या पिकावरती. त्यामुळे जे काय आहे थोडंसं अमावस्या पौर्णिमेकडे थोडं लक्ष ठेवीत जा आणि त्यानुसार जो आहे तुमचा शेड्यूल जो आहे हा फॉलो करीत जा. तर त्याचबरोबर अमावस्या पौर्णिमा जे आहे असताना आपण खतं केव्हा दिली पाहिजे यावर जर तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, आपण यावरही व्हिडिओ टाकू, जेणेकरून जे काय आपण खतं जे आपल्या जमिनीमध्ये देणार आहोत त्या खतांचा जमिनीला आणि पिकाला 100% जो आहे आपला हा फायदा होईल किंवा आपल्याला त्याचा फायदा करून घेता येईल. यावर जर एक व्हिडिओ लागत असेल तर आपण तोही व्हिडिओ बनवूया, पण त्यासाठी तुम्हाला जे आहेत भरभरून कमेंट करायचे आहेत, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला हाईप पण करायचं आहे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, अपटेक केव्हा होतं आणि आपण खतं कुठल्या तारखेपासून चालू केले पाहिजे आणि कुठल्या तारखेला खतं आपण बंद केले पाहिजे ह्याच्यावर बी आपण एक सुंदर असा व्हिडिओ बनवू शकतो, जेणेकरून तुमचे जे पीक आहे हे पीक अगदी सुरळीत चालेल, अगदी त्याची प्रत्येक क्रिया ही चांगली चालेल. फ्लावरिंगची क्रिया असेल तर फ्लावरिंग चांगली होईल, फुगवण्याची क्रिया असेल तर फुगवण चांगली होईल, कळीचा स्ट्रोक चांगला निघेल, सेटिंग ही खूप छान पद्धतीने होईल. तर ह्या सगळ्या गोष्टीवर जर व्हिडिओ लागत असेल तर कमेंट करा, आपण नक्कीच जो आहे हा ह्या गोष्टीवर एक स्पेशल जो आहे आपण व्हिडिओ बनवू की ज्यामध्ये विषय असणार आहे डाळिंब पिकाला किंवा फळवर्गीय पिकांना खतं केव्हा दिली पाहिजे आणि केव्हा खतं जी आहेत ही थांबवली पाहिजे, यावर आपण व्हिडिओ बनवू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर आता लाईक करायला काही अडचण नाही, एक लाईक ठोका, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हाईप करायला मात्र विसरू नका. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच, धन्यवाद.